नमस्कार मंडळी, सनी कार्समध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्याकडचा स्टॉक तुम्ही बघू शकता. फोर्ड इंडिवर, होंडा सिटी, वेर्ना, त्यानंतर आहे Ertiga, Kia Seltos, Toyota Innova Crysta, Swift Dzire आहे, वॅगनर आहे, स्विफ्ट आहे. त्यानंतर अजून एक इनोवा क्रिस्टा आहे. फोर्ड इंडिवर मॉडेल आहे 2020. गाडीची कंडिशन तुम्ही बघू शकता. MH 12मध्ये चॉईस नंबर आहे, 600 नंबर आहे. गाडीचे टायर न्यू आहेत. 2 लिटरमध्ये गाडी आहे. 4x4, automatic transmission, diesel. गाडीची कंडिशन तुम्ही आतमधून बघू शकता. टॉप वेरियंट आहे, पॅनोरॉमिक सनरूफ आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. ऑल शोरूम मेंटेन कार आहे. गाडीची ऑफर आपण करत आहे 31 लाख रुपये. निगोशिएबल प्राईस आहे, कमी होऊन जातील. त्यानंतर आहे आपल्याकडे होंडा सिटी. होंडा सिटी तुम्ही बघू शकता, व्हाईट कलरमध्ये आहे. मॉडेल आहे 2018, डिझेल मॅन्युअल ट्रान्समिशनमध्ये आहे. सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. गाडीची कंडिशन तुम्ही आतमधून बघू शकता. सनरूफ देखील आहे. टॉप वेरियंट आहे. गाडीचं इन्शुरन्स व्हॅलिड आहे. गाडीची कंडिशन तुम्ही बघू शकता. गाडीची ऑफर आपण कोट करतोय 8.5 लाख रुपये. निगोशिएबल होऊन जातील. गाडीची कंडिशन तुम्ही बाहेरून पण बघू शकता. त्यानंतर आहे वॅर्ना. वॅर्ना आहे 2019, 1.6मध्ये आहे, SX plus. गाडीची कंडिशन तुम्ही बघू शकता. व्हाईट कलरमध्ये MH 12 आहे. टॉप वेरियंट आहे, सनरूफवाली, डिझेल ॲटोमॅटिक ट्रान्समिशन, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. गाडीची आपण प्राईस कोट करत आहे 10.5 लाख रुपये. निगोशिएबल प्राईज आहे, कमी होऊन जातील. त्यानंतर आहे स्विफ्ट डिझायर. मॉडेल आहे 2014, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. MH 12मध्ये, ऑल शोरूम मेंटेन आहे. किलोमीटर फक्त 85,000 झालेला आहे. इन्शुरन्स व्हॅलिड आहे. गाडीची कंडिशन तुम्ही आतमधून बघू शकता. गाडीची प्राईज आपण कोट करत आहे 5,25,000. निगोशिएबल प्राईज आहे, कमी होऊन जातील. लोन फॅसिलिटी पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरती नंबर दिलेलाच आहे, तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा.